करायला काय नाही, सर्व वल्ल वल्ल झालंय. कशी चूल पेटाव, कशी
एवढे लहान लहान लेकरं घेऊन कुठं जायचं आम्ही?
हा पूल जो आहे खडकीचा, हा दोन वर्षापासून मंजूर आहे. आपण याचं निवेदन सतरा तारखेला दिलं होतं, तरी नगरपालिकेची दक्षता घेतली. आपण सांगितलं पण होतं आठ दिवसात कोपरगावात पाऊस जास्त होणार आहे, तरी लवकर नाला साफसफाई करा आणि लवकर लवकर पुलाचं काम करा. तरी नगरपालिकेने कुठला निर्णय घेतला, याच्यामुळे कोपरगाव नगर परिषद मी जाहीर निषेध करतो.
नमस्कार, मी स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी पाऊस जो आहे तो चालू आहे. कुठल्याही प्रकारे जो पाऊस आहे तो थांबण्याचं नाव घेत नाहीये. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये जे बारा ते तेरा जे जिल्हे आहेत त्यांना अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यापैकीच आपण आज आलेलो होतो कोपरगाव मधील खडकी या परिसरामध्ये. ग्राउंड लेवल झिरोवरती सध्या आपण आहोत. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर पूर्णपणे पाणी जे आहे ते येथील सर्व नागरिकांच्या जे घरामध्ये जे आहे ते घुसल्या गेलेलं आहे. जवळजवळ खडकीमध्ये जो पन्नास टक्के जो भाग आहे, पन्नास ते साठ टक्के तो पूर्णपणे परिसर जो आहे तो पाण्यामध्ये गेलेला आहे. तर बघूयात आपण.
पाणी घुसलं घरामध्ये, आता आम्ही कुठं जायचं, कुठं राहायचं आम्ही?
कुठं राहायचं आम्ही?
साधारणतः हे पाणी हे किती वाजेच्या नंतर आपल्या घरामध्ये आले काल?
दोन वाजेपासून पाणी घुसलेलं आहे सर घरामध्ये.
दोन वाजेपासून पाणी घुसलेलं आहे घरात, चहा सुद्धा नाही प्यायला सर, पाणी एवढं गेलं.
सर अजून आम्ही हे लेकरं घेऊन कुठं जायचं? सो एवढे लहान लहान लेकरं घेऊन कुठं जायचं आम्ही? दोन वाजेचं पाणी घुसलेलं आहे घरामध्ये, कोणी नाही आलं आम्हाला पाहायला. आ कुठं जायचं आम्ही? काय करायचं आम्ही?
तर नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकताय की रात्री दोन वाजेच्या नंतर जे आहे ते पाणी येथील खडकी परिसरातील नागरिकांच्या घरामध्ये घुसलेलं आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं तर चिमुकले जे आहे त्यांना सुद्धा झोपण्यासाठी जे अक्षरशःची जागा आहे ती या ठिकाणी राहिलेली नाहीये.
रात्री एक वाजल्यापासून आमच्या घरात पाणी आहे, लहान बाळ आहे, त्याच्यामुळं थोडीशी अडचण आहे, झोपायला जागा नाही इथं, एवढंच.
साधारणतः किती वाजता जे पाणी आहे ते आपल्या घरामध्ये घुसलेलं आहे?
साडेबारा वाजल्यापासून आत अकरा वाजेपर्यंत पाणीच आहे.
तर नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं तर या भागामध्ये संपूर्ण जे काही नागरिक आहे त्यांच्या घरामध्ये जे पाणी आहे ते पूर्णपणे घुसलेलं आहे. म्हणजे थोडक्यात जे त्यांचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत खरं तर या ठिकाणी झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे.
करायला काय नाही, सर्व वल्ल वल्ल झालंय. कशी चूल पेटाव, कशी कसे काय कराव? लहान लहान चिल्ले पिल्ले आहे आमच्या घरात, सात आठ माणसं आहे, दोन दोन चार सुना आहे, सरे बसेले, अजून चहा पाणी नाही आमच्या घरात. कसं व्हायचं? हा, अजून उपाशी आहे, पोरं सोरं रडत आहे चहा पाण्याला, चूल पेटता येत नाही.
याआधी आपल्याला का- सध्या रात्रीपासून मदत काही वगैरे झाली का?
हा? मग काहीच मदत नाही झाली अजून, चहा सुद्धा नाही आमच्या लेकरा बाळाला, तसेच तसेच बसेले. सरपण वल्ल आहे, कसं पेटायचं आम्ही? हा, लई दशा चालू आहे आमची. येऊन पहा, नाही तर आमच्या घरात येऊन पहा तुम्ही.
काही नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते रात्री आलेले होते.
हा, कोणीच नाही आले आमच्याकडे, कोणी नाही आलं, कोणी मदत केली नाही, काय नाही केली. आम्ही तसेच तसेच पोरांना पलंगावर घेऊन बसेले, नाही ते येऊन पाहू शकते आमच्या घरात. लई दशा चालू आहे. अख्खे आथरण तिथरण साऱ्या भिजलेले, पोरांना पांघुरण.
तर खडकी परिसरातील पाण्याच्या जे काही जे काही पाण्याचा जो प्रवाह आहे तो वाढण्यात आलेला होता, त्याविषयी आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत शैलेश दादा साबळे आहेत. काय सांगाल दादा?
टाकळीवरून हे पाणी इकडे येतं. हा जो खडकीचा जो भाग आहे, सगळ्यात सर्वप्रथम आम्ही श्रीनगरमधला जो पूल आहे त्या पुलाच्या नळ्या खूप लहान होत्या. त्या लहान असल्यामुळे त्याचा बॅक बसायचा या पाण्याला, ते पाणी जास्त पर्क्युलेशन मध्ये पुढे जात नव्हतं. आम्ही सगळ्यात पहिले तो श्रीनगरचा पूल तोडला. पूल तोडल्यामुळं काय झालं, त्या पाण्याला तेवढा फ्लो मिळाला. फ्लो मिळाल्यामुळं प्रचंड पाणी जोरात चालू झालेलं आहे. आता तुम्ही कधीही पण पाहू शकता, पाण्याचं साधारण एक तासामध्ये संपूर्ण पाणी सगळं मोकळं होऊन जाईल. त्यानंतर या स्तरामध्ये काही जे झाडं होते ते झाडं त्याला आड येत होते, ते झाडं पण जेसीबीच्या साहाय्याने आपण काढून घेतले मोकळे केले. आणि आमदार आशीर्वादांनी तात्काळ लगेच ह्या सगळ्या खडकीवासियांना खिचडीचं बोलवलेली आहे, जेणेकरून ह्या लोकांना उपाशी राहता कामा नये याची त्यांनी आम्हाला दखल घ्यायला लावलेली. तर अजिबात चिंता करू नका, संकट हे येत असतं जात असतं आणि सगळे आपण एकमेकाबरोबर आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमदार आशुतोष दादा आपल्या बरोबर आहे. तर घाबरू नका, सतर्क राहा, एकमेकांचा हात धरा. हे संकट असं चुटकीसारखं निघून जाईल एवढं ध्यानात ठेवा.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर एक खडकी परिसरातील एक घर जे आहे ते पाण्याखाली गेलेलं होतं, म्हणजे थोडक्यात ते घर पडतीला आलेलं होतं. तर त्याबद्दल काय सांगाल?
घर पडतीला आलं होतं म्हणजे ते थोडंसं बीट बांधकामातलं घर होतं. तर साधारणतः आपण त्यातले सगळ्यात अगोदर जे जे घरातले सदस्य त्यांना बाजूला केलं. बाजूला केल्यानंतर त्यांना सांगितलं तुम्ही सामानाची काही काळजी करू नका, त्याचा आपण पंचनामा वगैरे करू, परंतु जीवितहानी आपण टाळतो आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जीवितहानी आपल्याला कुठलीही करायची नाही. घरोपयोगी वस्तू आपण संसार कधी कसा उभा करू शकतो, परंतु माणूस महत्वाचा आहे आणि हे सगळे खडकीवासी एकमेकाला सहाय्य करणारे आहेत, एकमेकाबरोबर आहे, त्याच्यामुळे त्याची काही चिंता नाही.
आपलं याबद्दल आमदार आशुतोष दादा साहेबांशी याबद्दल काही बोलणं झालं का या भागाबद्दल?
हो, आमदार आशुतोष दादांची आमचा सकाळीच कॉल झाला, त्यांनी लगेचच नगरपालिकेला फोन करून जेसीबी पाठवला. जेसीबी आल्यानंतर इमिजिएट तो पूल सगळा काढण्यात आलाय आणि तो पाण्याचा फ्लो सगळा गेल्यामुळं पाणी तुम्ही बघू शकता सगळ्या जोरात एकदम पाणी जोरात चालू झालेले आहे. एक तास आता कितीतरी पाऊस आला तर फार फार एक दीड तासामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त काही वर जाणार नाही, ते खालीच राहील आणि पाणी पुढे निघून जाईल.
नक्कीच, धन्यवाद दादा.
सकाळपासून जो दुपार पाऊस चालू झाला तो थांबायचं नाव घेत नाही. रात्री दीड वाजे लोक आम्ही या खडकी भागातल्या तिन्ही पुलाला अटकलेल्या का लाकडं काडक्या गबाळ सगळं रात्री काढलं. नगरपालिकेचे कर्मचारी होते, आमचे सगळे कार्यकर्ते होते. रात्री दीड वाजे लोक एक साफसफाई केली, पण पाऊस वाढतोच आहे. तर माझी नागरिकांना पण एक विनंती का अतिवृष्टी सांगितलेली आहे, त्या दृष्टीने आपण आता जर पाऊस वाढला तर पाणी वाढणार आहे, तर त्या दृष्टीने आपण आपली सुरक्षित जागे आत्ताच जावं, कारण रात्रीची परिस्थिती खूप भयानक होती. तशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून आपण आताच दिवसात सुरक्षित ठिकाणी जावं. आताच मी सीओ साहेबांसंग फोनवर बोललो, त्यांनी मला शाळेच्या खोल्या उघडून द्यायचं सांगितलंय, तर त्या खोल्या उघड्या होतील. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाकडून वरतील्या बाजूनी शाळेच्या खोल्यात जायचंय आणि पुरुषांनी जर तिथं जागा नसेल तर मस्जिदमध्ये गेलं तरी चालेल, पण पुरुष अ, म- स्त्रियांनी तिथं जाऊ नये. तिथं पाणी जास्त असल्यामुळे लहान मुलं स्त्रियांना जाता येणार नाही, तर तिथं पुरुष गेले तरी चालतील. फक्त सर्वांनी सुरक्षित ठिकाणी जावं, रात्री अशी रिस्क घेऊ नये एवढीच मी नागरिकांना विनंती करतो. आणि ज्या ज्या नागरिकांना आता चूल पेटवणं शक्य नाही त्यांनी आमच्याशी संपर्क करावा अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतोय. कुठलाही संकोच न बाळगता आपण आमच्याशी संपर्क करावा एवढीच मी विनंती करतो.
धन्यवाद.
तर नक्कीच या ठिकाणी आपण मागे जर बघितलं तर संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या मदतीने खडकी येथील जे काही रहिवासी आहे त्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. म्हणजे थोडक्यात त्यांचं जे जनजीवन आहे जे आहे त्यांचं जे जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या मदतीने संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या मदतीने त्यांना शिरा आणि खिचडी भात आहे त्याचं जे वाटप आहे ते या ठिकाणी केले जाते. आमदार आशुतोष दादा काळे असेल, त्याचबरोबर संजीवनी युवा प्रतिष्ठान असेल, यांच्या सुद्धा मदतीने त्यांना काही जे काही खिचडी वाटपाचं जे काम आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. आणि नगर आपण जर या ठिकाणी मागे जर बघितलं तर नगरपालिकेचं जे सी बी सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी जे पाणी आहे ते कमी करण्याचं जे काम जे आहे त्यांचं ग्राउंड लेवल झिरोवरती चालू आहे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.